Beed जिल्ह्याला दसरा मेळाव्याची परंपरा आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी सुरू केलेला दसरा मेळावा आज तागायत सुरू आहे. मंत्री pankaja munde यांच्या नेतृत्वाखाली बीडच्या सावरगाव घाट म्हणजेच भगवान बाबा यांचं जन्मभूमी या ठिकाणी दसरा मेळावा होणार आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकतोय याच अ, दसरा मेळाव्याची तयारी देखील सुरू आहे. मात्र राष्ट्रसंत भगवान बाबा हे चक्क अ, पाण्यावरती बसून अ, ज्ञानेश्वरी वाचताना पाहायला मिळतात. पाठीमागं भगवा झेंडा आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर अ, भगवानगडाच्या दसरा मेळाव्याचा संकर्ष संघर्ष संपूर्ण राज्यानं बघितलेला आहे आणि त्याच्यानंतर भगवान बाबाच्या जन्मभूमीमध्ये मेळावा होतोय. माझ्यासोबत इथले काही आयोजक आहेत, गावकरी आहेत. कसं बघताय मेळाव्याकडे, कसा मेळावा असणार या वर्षीचा?
या वर्षीचा दरवर्षीची ही परंपरा आहे. गेल्या दहा वर्षापासून ही परंपरा अविरत या जन्मभूमीमध्ये, भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये या ठिकाणी चालू आहे. आपण पाहू शकता ही परंपरा राष्ट्रसंत भगवान बाबांनी सुरू केली. त्यानंतर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब ही परंपरा अविरत चालू ठेवत होते. त्यानंतर आमच्या नेत्या पंकजाताई ही परंपरा सर्व भाविक भक्तांच्या इच्छेनुसार या ठिकाणी चालवत आहेत. आपण पाहू शकता पूर्ण दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी पूर परिस्थिती होती, पण आज आपण पाहताय भगवान बाबाच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण पूर या ठिकाणी उसरलेला आहे. पूर्ण हे म- दसरा मेळावा मैदान वीस एकर परिसर या ठिकाणी पूर्ण कोरडा पडलेला आहे. याच्यावर रोलर फिरवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. स्टेज उभारणीचं काम या ठिकाणी चालू आहे.
कशा पद्धतीचा मेळावा असणार आहे? आगळं वेगळं पुष्पवृष्टी वगैरे होणार आहे काय?
हो, हेली हेलिकॉप्टरची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे पूर्णपणे. पंकजाताई या हेलिकॉप्टरने या ठिकाणी येणार आहेत आणि पुष्पवृष्टी पण या ठिकाणी पंकजाताई स्वतः हेलिकॉप्टरमधून राष्ट्रसंत भगवान बाबाच्या स्मारकावर या ठिकाणी करणार आहेत.
अ, किती समाज बांधव येतील? कारण पाहायला गेलं तर अ, कसं कसं असणार आहे? अ, पुढे किती समाज बांधव येतील, कसे वेळेचा मेळावा असणार आहे? कारण दोन मेळावे बीड जिल्ह्यात होतात.
कमीत कमी सहा ते सात लाख माणसे येतील असा अंदाज आहे यावर्षी.
काय नियोजन केलेलं आहे येणाऱ्या भाविकांसाठी किंवा समाज बांधवांसाठी?
भाविकांसाठी इथं नाश्त्याची सोय केलेली आहे, जेवणाची गावकऱ्यांनी केलेली आहे, पाण्याची केलेली आहे, सगळी सोय.
काय उत्सुकता, काय बोलतील ते यावेळेस? कारण अ, आगळा वेगळा मेळावा आहे, कारण अ, पावसाचा अवकृपा आहे.
पावसाची जरी अ- अवकृपा असली तरी हे पा- पारंपरिक दसरा मेळावा आहे आणि हा परंपरेनुसार होणार हा दसरा मेळावा आहे. आणि बोलणं म्हणजे काय, या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्यासाठी, त्यांची एक ऊर्जा घेऊन घेण्यासाठी या ठिकाणी लाखो लोक या ठिकाणी येतात, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे.
नक्कीच अ, वर्षभराचं जे अ, ऊर्जा असते ती ऊर्जा या ठिकाणावरनं भाविक भक्त घेतात, समाज बांधव घेतात. जे pankaja munde मार्गदर्शन करतील ते आम्ही ऐकून आणि त्याचबरोबर वर्षभर ते आम्ही ऊर्जा आमच्यासोबत ठेवतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, सावरगाव घाट, बीड.
अमर रहे, अमर रहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.